राष्ट्रीय युवक दिनाचं औचित्य साधत दौंड तालुक्यातील आणि परिसरातील नोकरी व रोजगाराच्या शोधात असणाऱ्या बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळावं या हेतून आमदार राहुल कुल यांनी पाटस या ठिकाणी रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यामध्ये 50 कंपन्या सहभागी झाल्या होत्या, तर 5000 मुलामुलींचे अर्ज दाखल झाले होते.
कैलासवासी सुभाष अण्णा कुल मेमोरियल ट्रस्ट, भीमा शैक्षणिक न्यास कौशल्य विकास आणि उद्योजकता विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानं पाटस येथे मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. दौंड तालुका आणि आजूबाजूच्या परिसरातील विविध उद्योगांमध्ये तरुणांना रोजगाराची संधी मिळावी यासाठी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असल्याचं आमदार कुल यांनी यावेळी सांगितलं. दौंडमध्ये राहुल कुल यांनी रोजगार मेळावा भरवला. यामुळे दौंड तालुक्यातील आणि परिसरातील बेरोजगारांना रोजगार मिळावा यासाठी आमदार कुल यांनी चांगला प्रयत्न केला असल्याचं बेरोजगार तरुणांनी यावेळी सांगितलं. तर याबाबत आमदार कुल यांचे तरुणांनी आभार मानले.
तालुका कायमच मागे असायचा, परंतु या 3-4 वर्षामध्ये खूप चांगल्या प्रकारे कामे आम्ही सुरू केली आणि पुढच्या 3 महिन्यामध्ये ज्या काही समस्या आज दिसत आहेत त्यातली एकही समस्या दिसणार नाही अशा प्रकारची मला खात्री आहे. 1-2 रस्त्याचा वारंवार उल्लेख आमच्या काही हितचिंतकांकडून कायम होतो, परंतु त्या सगळ्यांची कामं एवढ्या महिनाभरामध्ये आपण सुरू करतोय. मग दौंड पाटस असेल, दौंड सिद्धटेक, काही कामाचा वारंवार उल्लेख होतो, परंतु ती कामं मंजूर आहेत, सुरू होत आहेत. त्यामुळे रस्त्याची व्यवस्था सुद्धा अतिशय चांगली करण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. आणि हे करत असताना आता नवयुवकांना काही योजना राबवल्या पाहिजे या उद्देशानं या रोजगार मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. नोकरी संदर्भामध्ये 5-10 लोक रोज भेटतात. आपण या परिसरातील उद्योगांना त्यांना मदत करण्यासंदर्भात त्यांना कन्सिडर करून त्याच्यामध्ये त्यांना रोजगार देण्यासंदर्भात वारंवार विनंत्या करत असतो, परंतु तालुक्याच्या बाहेरही काही रोजगाराच्या संधी आहेत.
नमस्कार. आज राहुलदादा कुल यांनी आमच्यासाठी भव्य मेळावा उपस्थित करून दिला आहे. त्यासाठी प्रथम मी त्यांचे खूप आभारी आहे, कारण की आजच्या क्षेत्रात पाहिलं तर विद्यार्थ्यांना जॉबसाठी खूप ठिकाणी फिरावं लागतं, खूप स्ट्रगल करावं लागतं. पण आज या मेळाव्यातर्फे आम्हाला समजते की कुठे किती जागा आहेत, कोणकोणत्या कंपन्यांमध्ये काय म्हणजे ब्रँच कोणती, काय क्वालिटी जागा वगैरे आहेत, त्याची आम्हाला पूर्ण इथे माहिती मिळाली आणि त्यासाठी प्रथम आम्ही त्यांचे खूप आभारी आहे. इथं येऊन आम्हाला समजतं की कुठल्या कंपन्यांमध्ये काय जागा आहेत, आमच्यासाठी काय क्वालिटी ब्रांच आहेत. त्यामुळे मी सगळ्यांचे खूप.